Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
इकडे मुदखेड शहरात मोठ्या संख्येत उपस्थित सगळे मुदखेडचे मंडळी, सर्वांना माझं खूप खूप नमस्कार. अर्धा तास अर्धा तासच उरलेला आहे. शेवटी प्रचाराचं शेवटचा टप्पा आलेला आहे आणि अवघ्या तीस मिनिटच उरलेले आहेत. माझं एकदा विनंती आपल्या सर्वांना करायला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रचाराच्या सुरुवातीला जेव्हा मी आपल्या गाव भेटी केले, लोकांना भेटले, लोकांना माझा परिचय दिलं, तेव्हा मी सांगितलं की मी शंकरराव चव्हाण साहेबांची नात आहे, अशोकराव चव्हाण साहेबांची मुलगी आणि अमिता भाभींची मुलगी आहे, असं मी माझा उल्लेख केलं. गावात आत येताना मी माझा तसं उल्लेख केलं. पण आज जेव्हा मी गावाच्या बाहेर पडते तर मी त्या गावातली किंवा मुदखेड शहरातली मुलगी म्हणून त्या गावातनं बाहेर पडते. त्यामुळे हा जो मागचा तीन चार महिन्याचा माझा एक प्रवास झालेला आहे प्रचाराचा, साहेब आले वाटतं, तो मी कधीच विसरू शकणार नाही, कारण का हे माझ्या आयुष्यातलं सर्वात पहिलं निवडणूक आहे आणि मला ह्या पहिल्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांचा साथ, सर्वांचा आशीर्वाद पाहिजे. त्यामुळे एकदा शेवटला मी आपल्या सर्वांचा आशीर्वाद मागते. आपल्याला माहिती आहे की आपल्याला लोकसभेच्या आणि विधानसभेची निवडणूक दोन्ही सोबत लागलेले आहेत. लोकसभेचे पोटनिवडणूक आहेत, विधानसभेचे सुद्धा निवडणूक आहेत. घेऊ द्या सगळ्यांचं लक्ष तिकडे.
उधर जाओ साहब, वहाँ रहे। गेलो त्याच्यात. भारतीय जनता पार्टीचा अशोकरावजी चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, अशोकरावजी चव्हाण साहब तुम आगे बढ़ो.
जसं की मी बोलत होते की लोकसभेची पोटनिवडणूक सुद्धा आहे, विधानसभेची निवडणूक सुद्धा आहे. लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी दोन मतपेटी असणार आहे, विधानसभेच्या निवडणुकीसाठी दोन मतपेटी असणार आहे.
गोंधळ होऊ देऊ नका. आपली निशाणी कमळ आहे, याच्यावर जास्तीत जास्त लक्ष ठेवा. आपल्याला कमळ या निशाणी समोरचं बटन दाबायचं आहे. लोकसभेसाठी सफेद रंगाची मतपेटी असणार आहे. दुसऱ्या नंबरच्या बटनवर डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे यांना भाजपाकडनं उमेदवारी मिळालेली आहे. उच्च शिक्षित आहेत, चांगलं जिल्ह्याचं नेतृत्व करतील. त्यामुळे माझी विनंती असेल की आपण सर्वांनी त्यांना सुद्धा आशीर्वाद द्यावा. आणि तसंच विधानसभेसाठी शंकरराव चव्हाण साहेबांची तिसरी पिढी तर तिसऱ्या नंबरचं बटन, आपल्याला तिसऱ्या नंबरचं बटन गुलाबी रंगाच्या मतपेटी समोर दाबायचंय आणि भरभरून आशीर्वाद द्यायचंय. भरपूर काही विकास अशोकराव चव्हाण साहेबांनी केले, भाभीजींनी केले. शंकरराव चव्हाण साहेबांनी पाणी आणून दिलं आणि त्याच्यानंतर साहेबांनी रस्ते बांधले, प्रशस्ती इमारती झाली, भरपूर काही नवीन नवीन गोष्ट झाली. पण माझं सुद्धा स्वप्न आहे की भोकर मतदारसंघासाठी मी नवीन काय करू. माझं सुद्धा स्वप्न आहे की भोकर मतदारसंघासाठी मी काय काय करू शकेल. त्यामुळे लहान लेकरांच्या शिक्षणापासून युवकांच्या हातात रोजगार मिळेपर्यंत, महिलांना सक्षम करेपासनं तर ज्येष्ठांची मदत करेपर्यंत आणि शेतकऱ्यांची मदत करण्याचं माझं भरभरून विश्वास आहे की मला हे सगळ्या लोकांची मदत करायची आहे आणि ह्यांच्या माध्यमातून भरपूर काही विकास करून घ्यायचा आहे. त्यामुळे माझी एवढीच विनंती राहील की वेळेअभावी मी थोडक्यात आपल्या सर्वांशी बोलले, पण आज इकडे मुदखेडची मुलगी म्हणून, मुदखेडची ताई म्हणून, मुदखेडची नात म्हणून आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्या आणि भरभरून आशीर्वाद द्या अशी विनंती करते की येत्या वीस तारखेला कमळ या निशाणी समोर बटन दाबून लोकसभा आणि विधानसभेसाठी आपण भरभरून आशीर्वाद द्यावं. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.